नमस्कार. विषय आहे केवळ नोकरीवरच अवलंबून राहू नका. आजचं प्रगत युग आहे, संगणकाचं युग आहे, आजचं आधुनिक युग आहे, शैक्षणिक युग आहे. आज खूप प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभराट झालेली आहे. शिक्षण क्षेत्रातसुद्धा प्रगती झालेली आहे. परंतु शिक्षणाचा अर्थ आज संकुचित झालेला आहे. शिक्षण हे संकुचित झालेलं आहे. माणसाची सर्वांगीण प्रगती म्हणजे शिक्षण होय. माणसाचा सर्व विकास, जीवन विकास म्हणजे शिक्षण होय. शहाणपण व समज म्हणजे शिक्षण होय. आज प्रत्येकांना नोकरी हवी आहे. प्रत्येकाला वाटतं की मला नोकरी मिळावी. सर्वांचा कल आज नोकरीकडे आहे. पण सर्वांना नोकरी कशी मिळेल? सर्वांना नोकरी कशी मिळेल? सर्वांची धडपड नोकरीकडे आहे. परंतु नोकरी व्यतिरिक्त इतरही काही व्यवसाय आहेत, इतरही काही व्यवहार आहेत, त्यांच्याकडे लक्ष कुणाचं जात नाही. समजा एखाद्याला नोकरी नाही लागली तर तो हताश होतो, निराश होतो आणि कमजोर पडतो व पुढं काहीच करत नाही. त्याला वाटतं मी एवढा शिकलो, मी एवढी धडपड केली, एवढा पैसा खर्च केला, माझ्या आईवडिलांनी एवढा पैसा लावला, परंतु मला नोकरी मिळाली नाही, म्हणून तो निराश होतो, स्वतःला दोष देतो आणि त्याचं मन भटकतं. परंतु तो असा विचार करीत नाही, नोकरी नाही लागली तर लागली, दुसरे व्यवसाय आहेत, दुसरे व्यवसाय करून आपल्याला जगता येतं, आपलं जीवन सुधारता येतं. दुसरे व्यवसाय भरपूर आहेत. नोकरीच्याच मागं का लागता? कम्प्युटर करा, कम्प्युटरच आहे. कम्प्युटरामध्ये जर तुम्ही जास्त प्रगती केली तर तुम्हाला तिथेसुद्धा चांगला जॉब लागू शकतो. समजा तुम्ही एम एस सी आय टी केली दहावीनंतर, समजा एम एस सी आय टी केली, दहावीच्या बेसवर एम एस सी आय टी केली आणि एम एस सी आय टीमध्ये तुम्ही टायपिंग वगैरे केली, टॅली केली, या पुढे कोर्स केले तर तुम्हाला जॉब मिळू शकतो. तुमची एम एस सी आय टी झाली, टायपिंग झाली, टॅली झाली वगैरे सगळं झालं तर तुम्ही I T आयला ॲडमिशन घेऊ शकता आणि I T आयला ॲडमिशन घेऊन तुम्ही ऑपरेटर होऊ शकता. म्हणून तुम्हाला दुसरी चान्स, दुसरी संधी आहे. म्हणून केवळ नोकरी नाही मिळाली म्हणून तुम्ही का निराश होता?
आता याच्या व्यतिरिक्त समजा तुम्हाला दहावीला कमी मार्क पडले तर तुम्ही खचून जाऊ नका, निराश होऊ नका, हताश होऊ नका. तर इतरही काही व्यवसाय आहेत, ते व्यवसाय करा. ज्यांना शिक्षणच मिळालं नाही, समजा जो शिकलाच नाही, त्यांच्यासाठी व्यवसाय आहेत, त्यांनी ते व्यवसाय करावे. आता आज भरपूर व्यवसाय उपलब्ध आहेत. तुम्ही I T I करून, I T आयमध्ये भरपूर व्यवसाय असतात. टेलर असतो, इलेक्ट्रॉनिक असतो, त्यांच्यावर असे कारागिराचे भरपूर कोर्स I T आयमध्ये असतात. त्याच्यापैकी एक तुम्ही करा दहावीच्या बेसवर. कमी जरी मार्क काढले तर तुम्हाला एखादा कमी दर्जाचा कोर्स मिळेल आणि जास्त मार्क असेल तर तुम्हाला चांगला कोर्स मिळेल. परंतु तुम्हाला एखादा तरी कोणता तरी कोणता तरी कोर्स मिळेलच. म्हणून तुम्ही निराश का होता? एखाद्या माणसाने जर शिक्षण घेतलं नाही तरी त्याला कोणता ना कोणता तरी व्यवसाय करता येतो. याला त्याला त्याला थोडं शिकून मराठी, गणित, इंग्लिश चांगलं करून त्याला चांगला एखादा व्यवसाय करू करू शकतो. तो स्वतः व्यवसाय टाकू शकतो. कपड्याचा म्हणा, कपड्याचं दुकान म्हणा, किराणा दुकान म्हणा, जनरल स्टोअर म्हणा, किंवा एखादं एखादं पोट भरण्याचं साधन म्हणून एखादा तो छोटंसं हॉटेल टाकू शकतो. कोणतंही दुकान तो टाकू शकतो आणि आपलं जीवन जगू शकतो. म्हणून असे बरेच व्यवसाय आहेत. दुधाचा व्यवसाय आहे. जर दुधाचा व्यवसाय जर चांगला मन लावून जर केला तर त्याच्यात इन्कम भरपूर आहे, त्याच्यात इन्कम भरपूर आहे. जर मन लावून दुधाचा व्यवसाय केला तर तुम्हाला इकडं तिकडं भटकायची काही गरज नाही, त्याच्यात इन्कम भरपूर आहे. किंवा ज्यांना शेती आहे त्यांनी जर शेती मन लावून केली, त्यांनी जर शेती मन लावून पिकवली तर त्यांना सर्वांपेक्षा जास्त उत्पन्न शेतीतून मिळते. आता ज्यांच्याकडे जशी कला आहे, जसं कला कौशल्य आहे त्याप्रमाणे त्यांनी ते व्यवसाय करायला पाहिजे आणि आपलं जीवन सुधारायला पाहिजे, जगायला पाहिजे. केवळ नोकरीवरच अवलंबून राहू नये, तर इतरही व्यवसाय आहेत, इतरही का इतरही काही मार्ग आहेत. स्वतःचा व्यवसाय सुरू करावा. ज्यांना काही जमत नसेल, ज्याचं शिक्षण झालंय पण त्याला काही जमत नसेल, त्यांनी ट्युशन घ्यावे, लोकांना चांगलं घडवावे, लोकांना चांगलं शिकवावे. हा एक व्यवसायच आहे. त्याच्यानंतर ज्याला जे काही जमतं ते त्याने करावे. असे भरपूर व्यवसाय आहे, भरपूर दुकानं टाकू शकता. कोणतंही दुकान तुम्ही टाकू शकता आणि व्यवसाय करू शकता.
इलेक्ट्रॉनचं काम शिकून तुम्ही इलेक्ट्रॉनचं दुका इलेक्ट्रॉनचं दुकान टाकू शकता किंवा जनरल स्टोअर्स टाकू शकता किंवा एखादं भांड्याचं दुकान बी टाकू शकता किंवा ज्याच्याकडे भांडवल आहे भरपूर ते सोन्याचं दुकानसुद्धा टाकू शकतो किंवा एखादं मोठा दुकानसुद्धा टाकू शकतो. म्हणजे असा कोणता ना कोणता तरी व्यवसाय तो करू शकतो. म्हणून नोकरीच मिळाली नाही यामुळं दुःखी न होता, नाराज न होता त्याने आपला एखादा चांगला व्यवसाय निवडावा आणि त्याप्रमाणे आपलं जीवन जगवावं जगावं. हताश निराश न होता एकाच जागेवर बसू नये आणि त्याच विषयी चर्चा करू नये. समजा एकदा एकाला अपयश आलं, त्याला त्याला वाटतं की मी यावेळेस नक्की यशस्वी होईल, त्याने प्रयत्न करावा. पण ज्याला वाटत आहे की मी यशस्वी होणारच नाही त्यानं इतर व्यवसाय करावा. ज्याला ज्याची रुची आहे तसं त्यांनी करावं, ज्याची आवड आहे तसं त्यांनी करावं. मग तो शिकलेला व्यक्ती असो की न शिकलेला व्यक्ती असो, त्याने त्याला इतर व्यवसायाचे भरपूर मार्ग आहेत, त्याने ते करावं. कारण माणूस मेहनतीने श्रम करून कष्टाने श्रीमंत होत असतो. आज कोणी गरीब कोणी श्रीमंत नाही. ज्यानं मेहनत केली, ज्यानं कष्ट केले, ज्यानं भरपूर कष्ट केले तो श्रीमंत. परंतु ज्यानं कष्टच केले नाही, मेहनतच केली नाही, बसून राहिला तो अत्यंत गरीब. म्हणून मेहनत करा, कष्ट करा आणि नोकरी नाही लागली म्हणून नाराज हताश होऊ नका. तर इतर कोणतेही व्यवसाय तुम्ही करू शकता. तुम्हाला जर कम्प्युटरचं ज्ञान असेल भरपूर, तुम्हाला जर कम्प्युटर क्षेत्रातील संगणक क्षेत्रातील भरपूर माहीत असेल, तुमचं कम्प्युटर झालेलं असेल, टॅली झालेली असेल, डी टी पी झालेली असेल, सगळे कोर्स तुमचे झालेले असतील, तर तुम्ही एखादं कम्प्युटर संगणकाचं तुम्ही सी एस सी सेंटरसुद्धा टाकू शकता आणि एखादं तुम्ही झेरॉक्स दुकानसुद्धा टाकू शकता आणि त्यावर आपलं जीवन जगू शकता. कोणता ना कोणता तरी तुम्ही व्यवसाय चालवू शकता. आज तुम्ही समाजामध्ये बघताय लोक काय काय लोक चहाचं छोटंसं हॉटेल टाकून त्याच्यावर आपली उपजीविका निभावतात, आपलं पोट भरतात आणि त्यांना त्याच्यात इन्कम मिळते सुद्धा. कोणी पाणीपुरीचं टाकतं तर कोणी चहा, पोहे अशा प्रकारचे व्यवसाय आहेत, ते तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला याच्यामध्ये कमीपणा वाटतो. तुम्हाला वाटतं की मी एवढा शिकलेला, मी एवढा शिकलेला, मला हे काम शोभेल का, मला लोक काय म्हणतील, मला व-, लोक वाकड लावतील, मला समाज काय म्हणेल, पाहुणे रावणे काय म्हणतील, माझी इज्जत राहील का, याच्यात तुम्हाला कमीपणा वाटतो. वाट तुम्हाला वाटतं की मी एवढा शिकलेला. मग तुम्ही शिकलेले आहात तर तुमच्या शिकण्याप्रमाणे एकदा व्यवसाय करा. तुम्ही एखादा तुम्हाला जर नॉलेज असेल, लो-, मुलांना शिकवायचं आवडत असेल तर तुम्ही एखादा ट्युशन टाका. ते तुमच्या दर्जातच आहे, तुमच्या लायकीतच आहे. नोकरीमध्येच एवढं काय आहे? तुम्हाला जर मुलांना शिकवायची आवड असेल आणि तुमच्यात जे स्किल असेल शिकवण्याचं, तर तुम्ही एखादं ट्युशन टाकून सुद्धा तुमची उपजीविका करू शकता, तुमचं पोट भरू शकता. किंवा ते नाही झालं तर तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देऊ शकता. त्याच्यावर अभ्यास करून चांगल्या रीतीने चांगली चांगली पुस्तकं आणून ट्युशन लावून त्यांचा चांगला अभ्यास करू शकता आणि तुम्ही भरतीच्या परीक्षा देऊ शकता. पोलीस भरती असो या तलाठी, ग्रामसेवक या इतर कोणत्याही भरती असो, त्या तुम्ही परीक्षा देऊ शकता आणि त्याच्यातून तुमचं करिअर तुम्ही घडवू शकता. तुमच्या लायकीप्रमाणेच आहे ते सुद्धा. म्हणून कोणतंही काम करण्यात कसलीच लाज नसते, फक्त ते चांगलं असावं. कोणतंही काम करण्यात कसलीच लाज नाही. समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील याच्याकडे बघत नस बघायचं नसतं. आपलं जीवन आपण सुधारायचं असतं. आपलं मन काय म्हणतं ते आपण ऐकायचं असतं. चांगलं ते घ्यायचं असतं, वाईट ते सोडून द्यायचं असतं. चांगलं ते घ्या, वाईट ते सोडून द्या. म्हणून तुमचं जीवन आहे, तुम्हाला जगायचं आहे. तुम्हालाच अडचण येणार आहे, तुम्हालाच समस्या येणार आहे, तुम्हालाच संकट येणार आहे. अडचणीच्या वेळी, संकटाच्या वेळी तुम्हाला कोणी मदत करणार नाही. ते जीवन तुम्हाला सुधारायचं आहे, तुम्हालाच घडवायचं आहे आणि ते अडचणी समस्या तुम्हाला तुम्हाला त्याच्यात निवारण करायचं आहे. म्हणून हे सर्व तुम्हालाच करावं लागेल. समाजाचं ऐकून, इतरांचं ऐकून जाग्यावर बसायचं नसतं, या हताश निराश व्हायचं नसतं. तर जे चांगलं आहे, जे योग्य आहे ते करायचं असतं. फक्त एखादा तुम्ही काम करता ते योग्य असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, लायक असलं पाहिजे. असं काम तुम्ही निवडा आणि करा. तुमच्या कामातून कोणाला त्रास होऊ नये, तुमच्या कार्यातून कोणाला त्रास होऊ नये, असं काम तुम्ही करा आणि निवडा. असा व्यवसाय तुम्ही करा आणि निवडा.
शिकलेला माणूस कोणताही व्यवसाय करू शकतो आणि तो काही करू शकतो, उपाशी मरत नाही. त्याला शिक्षण हवं असतं, कारण तो शिक्षणाच्या जोरावर ट्युशन घेऊ शकतो, या तर तो वेगळ्या स्पर्धा परीक्षा देऊन कोणते ग्रामसेवक म्हणा किंवा तलाठी म्हणा, काही तो बनू शकतो. अशा प्रकारे वेगवेगळे व्यवसाय करून उपजीविका करू शकतो. आता एखादा माणूस काहीच जर शिकलेला नसेल, त्याला काहीच जर जमत नसेल तर ती त्याची मजबुरी आहे, मग त्याला हार्ड काम करावे लागेल. पण त्यालाही व्यवसाय काय कमी नाही, त्यालाही भरपूर व्यवसाय व्यवसाय आहेत. कारण तो सुद्धा एखादं थोडंसं शिक्षण घेऊन एखादं छोटं मोठं कशाचं तरी दुकान टाकून आपलं पोट भरू शकतो. या एखाद्या दुकानामध्ये जनरल स्टोअर म्हणा, या किराणा दुकान म्हणा, या कपड्याचं दुकान म्हणा, या कशा दुकानात तो आपली उपजीविका करू शकतो. कोणी ना कोणी आपल्या आपल्या दर्जानुसार काम करू शकतो, आपल्या गुणवत्तेनुसार काम करू शकतो आणि पोट भरू शकतो. म्हणून मित्रांनो, केवळ नोकरीवरच अवलंबून राहू नका, तर इतर व्यवसाय आहेत, इतर खूप व्यवसाय आहेत, इतर मार्ग आहेत, त्याचा अवलंब करा आणि आपलं जीवन जगा. म्हणून इतर असलेले भरपूर व्यवसाय व्यवसाय आहेत. तुम्हाला तुम्हाला जो व्यवसाय आवडतो ते तुम्ही करा. तुम्ही जर समजा आता आता हे कमीपणाचे व्यवसाय आहेत, त्याच्यात कमीपणा तुम्हाला वाटतो, म्हणून तुमच्या लायकीनुसार व्यवसाय निवडा आणि ते करा. म्हणून तुमच्या मनाप्रमाणे व्यवसाय करा आणि लक्षात ठेवा, कोणतंही काम करण्यात कसलाही कमीपणा नसतो, कसली लाज नसते. मेहनत आणि मेहनत करणे, काम करणे म्हणजे तुमचं जीवन सुंदर बनवणे होय. फक्त तुम्ही मेहनत करा, कष्ट करा, तुम्हाला ईश्वर फळ नक्कीच देईल. आणि कोणतंही काम कमी समजू नका आणि कोणतंही काम जास्त श्रेष्ठ समजू नका. कोणतंही काम श्रेष्ठ नसतं आणि कमी नसतं, कारण कोणतंही काम कमी जर असलं त्याला काम करावंच लागतं. समजा एखादं काम कमी दर्जाचं आहे, हलकं आहे, ते करावंच लागतं. काम केल्याशिवाय पोट भरतं का त्याचं नाही.
समजा एखादं काम श्रेष्ठ आहे, खूप चांगलं आहे, चांगल्या दर्जाचं आहे, पण त्याला तिथं काम करावंच लागतं. पण दोना दोघांनाही काम म्हणजे कमी काम कमी हलकं हलकं असो या जास्त दर्जाचं असो, कोणाला दोघांनाही काम करावंच लागतं. पण कोणतंही काम हलकं नसतं या भारी नसतं, चांगलं नसतं या कमी दर्जाचं नसतं, सगळं सारखंच असतं. म्हणून कोणत्याही कामास कमी लेखू नका, कोणतंही कार्य कमी लेखू नका, तर सर्वच कामे चांगले असतात. फक्त ते आपला समज असतो, गैरसमज असतो, आपलं म्हणणं असतं, आपलं स्वतःचं मत असतं. म्हणून कोणत्याही कोणतंही काम करण्यात काही लाज नसते. फक्त ते काम योग्य असावं, चांगलं असावं आणि समाजाला, देशाला धरून असावं. म्हणजे योग्य ते काम करायला, चांगलं काम करायला कसलीही लाज नाही आणि कसलाही कमीपणा नाही. म्हणून आळस झटकून टाका, तुमचा निराशपणा, हताशपणा, नाराजपणा झटकून टाका आणि जोमाने, नव्या मार्गाने, उत्साहाने तुम्ही नवीन मार्गाला लागा, नवीन कामाला लागा आणि तुमचं जीवन सुंदर बनवा, रंगीन बनवा, सुखकर बनवा, रम्य बनवा. काय काय मुले नोकरी लागली नाही म्हणून, त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून एवढे नाराज होतात, एवढे दुःखी होतात की शेवटी आपला जीवन संपवण्याचा विचार करतात. परंतु हे चुकीचं आहे, हे शहाणपणाचं नाही, कारण जीवन एकदाच मिळते. म्हणून असं काही विचार करू नका. काय काय मुले, काय काय लोक, काय काय लोक सुद्धा जीवनाला कंटाळून असं काम करण्याचे <clears throat> असं काम करतात, आपलं जीवन संपवण्याचा विचार करतात. परंतु जीवन हे एकदाच मिळतं, असा विचार करू नका, तुमचं जीवन संपू नका. तुमचं जीवन मूल्यवान आहे, अमूल्य आहे. म्हणून सर्वांनी, मुले असो या कोणीही असो, सर्वांनी मनावर नियंत्रण ठेवायचं, सतत प्रसन्न राहायचं, हताश निराश व्हायचं नाही, स्वतःवर आत्मविश्वास ठेवायचा आणि पुढे जायचं. तुम्हाला एखादं जर चांगलं काम भेटलं नाही, नोकरी भेटली नाही म्हणून हताश निराश व्हायचं नाही, तर पुन्हा जोमाने इतर व्यवसाय भरपूर आहेत, कोणतं ना कोणतं तरी तुम्ही काम करायचं आणि आपलं जीवन जगायचं.
जर आवड असेल, गोडी असेल, इच्छा व तयारी असेल, जिद्द व चिकाटी असेल, संयम सहनशीलता असेल, स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास असेल, दुसऱ्याविषयी तुमच्या मनात आदर असेल, माणुसकी असेल, प्रामाणिकता असेल, नम्रता विनम्रता असेल आणि अमाप कष्ट करण्याची तयारी असेल, तयारी इच्छा असेल, शिस्त असेल, मन सुंदर असेल तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि तुम तुम्हाला भरगच्च यश मिळते. म्हणून तुम्ही हताश निराश न होता इतर भरपूर व्यवसाय आहेत, व्यवसाय करा. केवळ नोकरीवरच अवलंबून राहू नका. म्हणून असे अनेक मार्ग आहेत आणि असे अनेक व्यवसाय आहेत, त्या त्याच्याकडे तुम्ही वळा आणि आपलं जीवन सुंदर रंगीन बनवा. म्हणून मित्रांनो, ईश्वरावर विश्वास ठेवून, स्वतःवर आत्मविश्वास ठेवून, तुमच्या सुंदर मनाने, चांगल्या मनाने, आवड गोडी ठेवून, इच्छा तयारी ठेवून, जिद्द चिकाटी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, प्रामाणिकता शिस्त ठेवून, आदर ठेवून एखादा व्यवसाय निवडा आणि आपलं जीवन सुंदर तऱ्हेने, चांगल्या तऱ्हेने जगा. तुम्हाला भरगच्च यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ईश्वर तुम्हाला साथ देईल आणि तुम्ही सुखी होसाल, आनंदी होसाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.